पहिल्यांदाच तुम्ही ही उमेदवारी लढताय, तर राजकारणामध्ये उतरताना तुम्ही काय हेतूने उतरताय, म्हणजे काय प्लॅनिंग आहे, का तुम्हाला असं वाटलं की तुम्ही राजकारणामध्ये जावं आता? तर मॅडम, तुम्ही राजकारणामध्ये पहिल्यांदा उतरताय ते बरोबर आहे, पण तुम्ही पक्ष निवडताना Uddhav Balasaheb Thackeray यांची शिवसेना हा निवडलाय, तर यामागचं काही ठोस कारण किंवा काय हेतू आहे की हाच पक्ष मला हवा?
सर, पहिली गोष्ट म्हणजे माझ्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये विद्युतचा एवढा प्रॉब्लेम आहे आम्हाला, जशी काही खेड्याची परिस्थिती झालेली आहे.
अच्छा, म्हणजे लाईट इथे वारंवार जात राहते.
3-3, 4-4 तास लाईट जातो.
अरे बापरे,
किंवा आपल्याला कुठे पोलीस चौकी पाहिजे, तर कुठे उद्योगधंदे आहेत, तर ते तरी मी चालू करून देईल एवढी माझी आश्वासन आहे. तर मला तरी वाटते की गरजू लोकांना आपण उद्योग चालू करून द्यायचा. जसे की बचत गट आहे, त्यांना काहीतरी आपल्यापासून फायदा झाला पाहिजे. एक गार्डन सुद्धा इथे नाही आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना बसायला उठायला जागा नाही.
नाही आहे.
परत रस्त्यांना धड जाण्या येण्यासाठी रस्ता सुद्धा नाही आहे. अभ्यासिका नाही, स्वच्छता नाही. तर माझं तरी लोकांना हे आश्वासन आहे, तर तुमची सून नाही पण मुलगी म्हणून तुम्ही सुद्धा मला तुमचे प्रश्न मांडू शकता. तर मला सुद्धा कमरेच्या वरती पाणी लोटावं लागते.
बाप.
माझीच परिस्थिती अशी आहे तर गरीब लोकांची परिस्थिती काय असेल? आणि त्यांनी मला एक सुद्धा हाक मारली तर त्यांच्या एका हाकेवर मी त्यांच्यापर्यंत पोहोचणार, हे मी त्यांना आव्हान करत आहे आणि करणार.
नमस्कार, मी संकेत बोंद्रे आपलं सर्वांचं स्वागत करतो निवडणूक एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये. सध्या अकोल्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी चालली आहे आणि अशातच आज अकोला न्यूज नेटवर्कची निवडणूक एक्सप्रेस आली आहे प्रभाग क्रमांक 3 अ मध्ये आणि आज आपल्या सोबत आहेत सौ माधुरीताई सतीश वानरे मॅडम. तर मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार सर, जय भीम, जय जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
तर मॅडम, तुम्ही राजकारणामध्ये उतरताय, पहिल्यांदाच तुम्ही ही उमेदवारी लढताय, तर राजकारणामध्ये उतरताना तुम्ही काय हेतूने उतरताय, म्हणजे काय प्लॅनिंग आहे, का तुम्हाला असं वाटलं की तुम्ही राजकारणामध्ये जावं आता?
तर माझा पहिला तर हेतू हे आहे की जेणेकरून आपण राजकारणात उतरत असल्यामुळे की आपल्याला आजची परिस्थिती दिसत आहे, काय चालत आहे, काय भ्रष्टाचार होत आहे, काय अन्याय होत आहेत आणि आपण असं बघतच आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर माझं तरी हे कारण आहे राजकारणात उतरायचं किंवा जे जिद्द आहे ती मी माझी करून दाखवणार आहे आणि आधीचे जे आपण बघितलेले आहे कामं केले नाही केले हे सुद्धा आपण करून दाखवायची ताकद माझ्याकडे आहे.
म्हणजे तुमचं बोलण्याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जे नेते आले आहेत ते भ्रष्टाचारीच, जास्त त्यांनी भ्रष्टाचारच केलाय, पण तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून ही उमेदवारी लढताय आणि सामान्य नागरिकांच्या, जनतेच्या त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी राजकारणात पाऊल उचलताय.
हो. हो.
तर मॅडम, तुम्ही राजकारणामध्ये पहिल्यांदा उतरताय ते बरोबर आहे, पण तुम्ही पक्ष निवडताना Uddhav Balasaheb Thackeray यांची शिवसेना हा निवडलाय, तर यामागचं काही ठोस कारण किंवा काय हेतू आहे की हाच पक्ष मला हवा?
सर, माझं कारण असं आहे की जे आपण बघत आहे बाळासाहेब हिंदुत्व बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा चांगले विचार आपल्याला दिले. तर उद्धव साहेबांनी पण ते चांगलेच विचार घेतलेले आहे आणि बाळासाहेबांच्याच ह्याच्यावर उद्धव साहेब सुद्धा पाऊल टाकत आहे.
बरोबर.
तर माझी सुद्धा तेच इच्छा आहे की उद्धव साहेबांच्या पायावर सुद्धा आपण पाऊल टाकलं पाहिजे.
बरोबर. तर त्यामुळे तुम्ही ही शिवसेना पक्ष हा निवडलेला आहे.
पक्ष निवडलेला आहे.
तर मॅडम, तसं तुमचे मिस्टर सतीश वानरे सर जे नेहमी समाजकार्य करत राहतात आणि ते पण राजकारणामध्ये आहेतच एक कार्यकर्ते म्हणून आणि त्यांच्या प्रभागासाठी जनतेसाठी निरंतर कार्य करत राहतात, तर त्यांच्याच वाटचालीला एक सोबत पाऊल म्हणून तुम्ही हा पाऊल उचलताय?
हो. हो, माझे मिस्टर तर आधीपासूनच राजकारणामध्ये आहे. परंतु त्यांचा पण हेतू होता की मी राजकारणात उतरावं. पण मला नाही असं वाटलं कधी की आपण राजकारणात उतरावं.
हम्म. हम्म.
पण स्वतः मी जबाबदारी घेतली एक अशी की जर आपल्यावर जर एवढा हे होत असेल तर गरीब लोकांवर किती अन्याय होत असेल, बरोबर?
बरोबर.
तर माझं तरी एकच मत आहे की जे पुरुष आहे तो पुरुषच्या खांद्याला खांदा लावून माझी एवढे प्रयत्न करील, एवढी माझी इच्छा आहे.
म्हणजे तुम्हाला स्वतःला एवढ्या समस्या सध्या फेस कराव्या लागतात, तर साधारणशा जनतेला किती समस्या फेस कराव्या लागत असतील, म्हणून त्यांच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी तुम्ही हे पाऊल उचलताय.
हो. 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 हो.
फार छान मॅडम. तर निवडून आल्यानंतर या प्रभागासाठी तुमचे काय उद्देश आहे, काय प्लॅनिंग आहे, की काय विजन आहे, काय काय करणार इथे, काय समस्या आहेत इथल्या?
सर, पहिली गोष्ट म्हणजे माझ्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये विद्युतचा एवढा प्रॉब्लेम आहे आम्हाला, जशी काही खेड्याची परिस्थिती झालेली आहे.
अच्छा, म्हणजे लाईट इथे वारंवार जात राहते.
3-3 4-4 तास लाईट जातो.
अरे बापरे.
आणि दुसरं कारण असं आहे की आता आपण कोण्या पण म्हणजे कुठल्याही गल्लीत जा, तुम्हाला रस्ते खणलेले दिसतील, बरोबर.
अच्छा.
तिसरी गोष्ट अशी आहे की नाली गटार काढायला कधी कोणी येत नाही.
हम्म.
आणि चौथी गोष्ट अशी आहे की गरीब जे लोक आहे त्यांची आज परिस्थिती खूप खराब गेलेली आहे, खूपच. त्यांना कामधंदे नाही, काही नाही, काहीच नाही. आणि राहिला प्रश्न मुलींचा, तर आज आपण बघत आहे लोक 3 वर्षाची मुली सुद्धा सोडत नाहीये. तर आज जे गरजू लोक आहेत ते कामाला जर जात असेल तर त्यांची मुलगी घरी आहे, त्यांची परिस्थिती काय असेल, बरोबर.
बरोबर.
तर माझं तरी मत आहे की गरजू लोकांना जे काही ज्यांना आता मला त्यांनी मन्नत मागलेली आहे किंवा आपल्याला कुठे पोलीस चौकी पाहिजे, तर कुठे उद्योगधंदे आहेत, तर ते तरी मी चालू करून देईल, एवढी माझी आश्वासन आहे.
अच्छा, म्हणजे हा तुमचा पूर्ण असा अजेंडा आहे.
हो.
तर तुम्ही एक महिला उमेदवार आहात आणि तसं महिला उमेदवार असल्यावर स्पेशली महिलांकडून बऱ्याच अपेक्षा असतात तुमच्याकडून, तर स्पेशली महिलांसाठी तुम्ही काय उपक्रम राबवणार, मुलींसाठी, महिलांसाठी?
हो. हो. तर सर, आपले जे गृह उद्योग आहेत, जसं की आमच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये एक आहे माझ्या परिचयातले, त्यांचा एक पापडचा कारखाना आहे.
हम्म.
तर मला तरी वाटते की गरजू लोकांना आपण उद्योग चालू करून द्यायचा. जसे की बचत गट आहे, त्यांना काहीतरी आपल्यापासून फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
मग आणि जे विधवा बाया आहेत, जसं गरीब लोक झाले, त्यांना काहीतरी आपल्याला थोडंफार मदत होईल असं तरी मी काम त्यांना करून दाखवेल.
तर मॅडम, तुम्ही बोललेत की एवढ्या वर्षी जे सत्ताधारी नगरसेवक होते त्यांनी इथे काहीच विकास कामे केलेली नाही आहेत आणि तसंच या प्रभागामध्ये मग मुलांसाठी खेळायला जागा आहे, सार्वजनिक शौचालय नाही आहे असं बोलले आहेत तुम्ही आणि खेळण्यासाठी जागा पण नाही आहे, तर त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
तर इथे एक गार्डन सुद्धा नाही आहे आणि ज्येष्ठ नागरिक वगैरे जे काही फिरायला जातात त्यांना उठा बसायला जागा नाही आहे. मग महिला कामाधंद्याला वगैरे जातात तर त्यांना सार्वजनिक शौचालय नाही आहे. बायका काही शौचालय घरातलं घेऊन फिरत नाहीत ना. जसं जेंट्स आहे, जेंट्स अदर कुठे बाहेर पण जाऊ शकतात, पण लेडीज हे एक अशी व्यक्ती आहे की ते कुठे जाऊ उठता बसता येत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि लहान मुलांना गार्डन खेळायला नाही आहे. परत आपण जाणे येताना समजा आपल्याला कचरा वगैरे दिसतो, कचरा कुंडी नाही आहे, घंटा गाड्या सुद्धा येत नाही, कचरा कुंडी नाही आहे. अपार्टमेंटवाल्यांना सुद्धा कामाला जायचं असलं तर घंटा गाडी 10-11 वाजता येतं, 12 वाजता येते. नोकरीवाल्या लोकांना सकाळी 8, 7-8च्या दरम्यान त्यांना कामाला जायचं असते, मग ते कचरा टाकणार कोण? तर माझं तरी हे एक हेतू आहे, निवडून आल्यानंतर अपार्टमेंटच्या खाली एक कुंडी लावायची आणि जो ज्या नागरिकांना समजा नाही टाइम मिळेल तर तो त्या कुंडीत तर टाकू शकणार, घंटागाडी आवाला आल्यानंतर ते कुंडी खाली करणार. माझं हे सार्वजनिक हेतू चालू आहे सध्या, पण मी करून दाखवेल हे मी लोकांना आश्वासन देते की मी हे काम करून दाखवणार आणि करून देणार.
अच्छा.
कारण तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही स्वतःहून माझ्यापर्यंत या की मॅडम हे काम आपल्याला करायचं बाकी आहे. तर माझं तरी लोकांना हे आश्वासन आहे, तर तुमची सून नाही पण मुलगी म्हणून तुम्ही सुद्धा मला तुमचे प्रश्न मांडू शकसाल.
बरोबर. म्हणजे प्रत्येक जनतेच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी तुम्ही निर्धार केला आहे आणि तुम्ही प्रत्येक जनतेच्या किंवा प्रत्येक माणसाच्या संपर्कात राहून त्याच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी नेहमी कार्यरत राहाल.
हो.
तर मॅडम, तुम्ही सांगितलेच की इथे विद्युतची म्हणजे लाईटची खूप समस्या आहे, पण त्या बाबतीतच इथे पावसाळ्यामध्ये काही अशी पाण्याची आहे प्रॉब्लेम, गटार वगैरे नाले साफसफाई होते नेहमी?
हो. नाही सर, कारण पाण्यामध्ये तर मला सुद्धा कमरेच्या वरती पाणी लोटावं लागते.
बापरे.
माझीच परिस्थिती अशी आहे तर गरीब लोकांची परिस्थिती काय असेल?
अच्छा, पावसाळ्यात एवढं पाणी साचतं इथं आणि गटार नाली साफ होत नाहीत.
खूप पाणी साचते. नाही, गटारातलं पूर्ण बाहेर येतं.
अरे बापरे.
मग त्या बाबतीत तुमचं काय की ते पूर्ण आणि महानगरपालिकेमध्ये कधी तुम्ही तक्रार केली किंवा त्यांच्याकडनं काही सहकार्य वगैरे?
नाही, कधीच नाही झालं मला, कधीच नाही.
नाही, तुम्ही तक्रार केल्या आहेत पण.
नाही. हो, खूप तक्रारी केल्या.
म्हणून आता तुम्हीच पाऊल उचलते की मीच?
मी स्वतःच पाऊल त्याच्यामुळे पाऊल समोर वढत आहे किंवा आपल्याला पुढे चालून पण मदत होणार आणि लोकांना पण आपल्याकडून काहीतरी फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
फुल ना फुलाची पाकळी तरी मी मदत करेल. माझं एवढं आश्वासन मी लोकांना देते.
ठीक आहे. आणि तसंच मॅडम, इथे तुमच्या प्रभागामध्ये एक उड्डाण पूल पण येतो, जो बिर्ला मंदिराकडे येतो, तर त्या बाबतीत त्याचं काय चाललंय, म्हणजे कुठपर्यंत आलेलं आहे काम?
हं. सर, त्याचं काम तर आजपर्यंत अजून कोणी हातात घेतलेलंच नाही आहे.
अच्छा.
हां. पण मी जेव्हा निवडणुकीमध्ये आता आलेली आहे. आता बघू पुढे काय होणार, काय नाही होणार हे आपण तर अजून सांगत नाहीये. पण मी आल्यानंतर ते आश्वासन तुम्हाला देते, की ते काम पूर्ण करून दाखवायची माझ्या ह्याच्यात ताकद आहे. जेणेकरून न्यू तापडिया नगरमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना एवढा त्रास होत आहे, की म्हणजे खूप त्रास होत आहे.
हम्म.
तिथे लाईट पण व्यवस्थित नाही आहे आणि मेन म्हणजे जे मुली आहेत त्यांना छेडछाडी तिथे होत आहे.
अरे बापरे.
आणि तिथे लाईट नाही, गरीब लोकं तिथे राहतात.
अच्छा.
तर ते उड्डाणपूल होऊन जाईल एवढी मी तुम्हाला सांगते.
हम्म. तर मॅडम, तुम्ही प्रभाग क्रमांक 3 अ मधून उभे आहात, तर तुम्ही जनतेला काय आवाहन करणार की जनता तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मत देणार?
माझं तरी एक जनतेला आव्हान आहे किंवा गेलेले 15 वर्ष आपण बघितले आणि आता येणारी पिढी, समजा नवीन पिढी, जसं की आपण आता 2026 बघत आहे, तर एक वर्षानंतर जर आपण बघत आहे की आपला जर का प्रभाग क्रमांक 3 हा अजून स्वच्छ होत असेल तर आपल्याला आनंदाचीच गोष्ट आहे ना, आहे की नाही? तर माझं तरी एक हे आहे की मी येईल आणि नाही येईल हे मी पण सांगू शकत नाही आणि आपल्याला जे जनता आहे ती जनता सुद्धा सांगू शकत नाही.
बरोबर.
जनतेला मी एकच आश्वासन करते की त्यांनी मला खरंच एक संधी द्यावी आणि चांगला उमेदवार म्हणून जर ते निवडून देत असतील मला तर मी त्यांचे खूप खूप आभारी राहील आणि आभार मानेल सुद्धा त्यांचे की त्यांनी खरंच आपला प्रभाग क्रमांक 3 हा सुंदर आणि स्वच्छ म्हणून त्यांना ओळखल्या जाईल, हे मी त्यांना सांगते की बा खरंच आपला हा प्रभाग क्रमांक 3 चा उमेदवार आहे, नगरसेवक आहे आणि राहणार. आणि त्यांनी मला एक सुद्धा हाक मारली तर त्यांच्या एका हाकेवर मी त्यांच्यापर्यंत पोहोचणार, हे मी त्यांना आव्हान करत आहे आणि करणार.
तर मॅडमच्या म्हणण्यानुसार तुम्ही प्रभाग क्रमांक 3 अ चा विकास करण्यासाठी नेहमी तत्पर राहणार आणि जनतेच्या एका हाकेवर तुम्ही त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तयार राहणार.
हो.
तर खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या या निवडणुकीसाठी. धन्यवाद.
धन्यवाद.